सोनाली. लेखक डॉक्टर पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. सोनाली भाग पाच. साखरवाडीला चेतना क्लबतर्फे दरवर्षी बॅडमिंटन टुर्नामेंट्स नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होतात. आमच्या चाळीसगाव कॉलेजचे नवे प्रिन्सिपॉल श्रीयुत चित्रे, पी टी डायरेक्टर आणि क्लबचे सेक्रेटरी भानुकाका सोनवणे, शंकर शेठ, एक व्यापारी आणि वार्ताहर पिंपरीकर आणि मी स्वतः अशी टीम नेहमी या स्पर्धेमध्ये भाग घेते. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्येही आम्ही गेलो होतो. माझ्या अनुपस्थितीत सोनालीनं घरी मोठी धमाल उडवली. त्याचं काय झालं, सोनालीची गच्ची साफ करणारी नेहमीची पारू त्या दिवशी आली नाही. तिचा पोरसौदा भाऊ आला साफसफाईला. योगायोगाने म्हारूही त्यावेळी नव्हता. हा नवा गडी गच्चीवर सोनालीला पाहताच मनातून घाबरला. घाईघाईनं त्यानं बादलीतलं पाणी फरशीवर ओतलं. सोनालीच्याही लक्षात आलं की आज नेहमीचा चेहरा नाही म्हणून. तिनं त्याच्यावर फिस केलं. तसा गडी आणखीनच घाबरला. त्यानं एकदम सोनालीवर झाडू उगारला. भिवून जाऊन सोनालीने त्या पॅराफिट वॉलवर उडी मारली, पण भिंत अरुंद. सोनालीचे पाय पाण्यात ओले झालेले. ती घसरली आणि भिंतीवरून खाली बागेत धपकन पडली. गडी धावतच खाली आला. डॉक्टर सुभाष दवाखान्यात काम करत होता. सोनाली पडली असं कळताच हातातली कामं टाकून तो बागेकडे धावला. सोनालीला यावेळेला मार बसला नव्हता, पण ती सारखी बागेत इकडे तिकडे फिरत होती. तिला पुन्हा वर कसं न्यायचं हा प्रश्नच होता. सुभाषनं चपळाई करून तिची गळ्यापासली साखळी पकडली आणि झाडाला बांधली. पण असं किती वेळ ठेवणार? काही करून तिला गच्चीवर बंदिस्त करणं आवश्यक होतं. तेवढ्यात सुभाषला युक्ती सुचली. त्यानं रुपालीला साखळी धरून खाली आणलं. नंतर सोनालीची साखळी सोडली आणि रुपालीला घेऊन तो गच्चीकडे निघाला. रुपाली निघाली तशी सोनाली तिच्या मागोमाग निघाली. दोघी शिस्तीत जिना चढल्या. रुपाली पुढे, सोनाली मागे. गच्चीवर दोघी येताच सुभाषचा जीव भांड्यात पडला. गच्ची साफ करणारा त्या दिवशी नवीन होता म्हणून हा सारा घोळ झाला होता. नेहमीची जमादारीण पारू सोनालीला चांगली दटावत असे. रोज सकाळी पारू गच्चीवर जाई. ती गच्चीवर गेली की सोनाली तिच्या अंगावर लांबूनच गुरगुरे. मग पारू आपल्या हातातला खराटा बंदुकीसारखा तिच्यावर उगारी आणि सोनालीला दम भरे, सोना चुप बैठ. मग सोना ही गुरगुर कुरकुर करत मांजरीसारखी गच्चीच्या एका कोपऱ्यात जाऊन बसे. मग पारू शांतपणे सगळी गच्ची साफ करी. पारूची गच्ची साफ करून होईपर्यंत सोना मुळीच जागची हलत नसे. पारूच्या त्या खराट्याची तिला भीती वाटे. म्हणूनच त्या नवागतानं खराटा उगारताच सोना घाबरून पॅराफिटवर चढली आणि पाय घसरून पडली.
सोनाली आता आमच्या घरच्यांपैकीच एक झाली होती. तिचा जसा रुपालीवर जीव तसा दीपालीवरही होता. दीपाली सोनालीच्या जाळीपाशी जायची आणि आपल्या बोबड्या आवाजात, शोना शोना तू काय करते असं म्हणून तासन तास तिच्याशी खेळत बसायची. एकदा दोघी अशा खेळत असतानाच एक पेशंट तिथं आला. त्याला वाटलं पोर चुकून सिंहिणीपाशी आलं. त्यानं घाईघाईनं दीपालीला उचललं. त्या सरशी सोनाली मोठ्याने फिसकारली आणि त्या गृहस्थाच्या अंगावर धावली. तिचा अवसान पाहून त्यांनी दीपालीला तिथंच टाकलं. आतल्या बाजूला अण्णा होते. सोनालीचा आवाज ऐकून अण्णा स्वयंपाकघरातून बाहेर आले आणि म्हणाले, काय रे, काय झालं? दीपा सिंहाच्या तावडीत सापडलीये. त्यानं अण्णांना सर्व प्रकार सांगितला. तू पुन्हा दीपालीला उचल, मी पाहतो, अण्णा म्हणाले. पुन्हा तो गृहस्थ गेला. दीपाली जाळीपाशीच होती. त्यानं पुन्हा दीपालीला हात लावताच सोनाली पुन्हा पहिल्यासारखी चवताळून या गृहस्थाच्या अंगावर धावली. अण्णांनी मग सोनालीला शांत केलं. दीपाली ही आपल्या घरची आहे आणि तिला कोणी इतरांनी उचलता कामा नये, ही मोठी जाणीव सोनालीला झाली होती. अण्णांनी एका हातात दीपालीला घेतलं आणि दुसऱ्या हातानं प्रेमळपणे सोनालीला थोपटलं. दीपाली सोडली तर इतर कोणतंही लहान मूल सोनालीला आवडत नसे. दीपाली घरची आहे, आपली आहे ही जाणीव तिला होती. पण इतर कोणीही लहान मूल जवळ आलेलं तिला अजिबात आवडत नव्हतं. सोनाली लहान म्हणजे सहा महिन्यांची असताना पुण्याचे इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर सुभाष केळकर माझ्याकडे आले होते. त्यांची लहान मुलगी अर्चनाही त्यांच्याबरोबर होती. अर्चना जवळ येताच सोनालीला काय वाटलं कोण जाणे, तिनं तिच्या गळ्याला नख लावली. मुलीला फार इजा वगैरे झाली नव्हती, पण आम्ही सगळेच घाबरून गेलो होतो. असाच दुसरा प्रसंग मला चांगला आठवतोय. माझे स्नेही श्री युवराज पाटील यांचा इंजिनियर मुलगा किशोर आणि त्याची पाच वर्षांची मुलगी शिल्पा चाळीसगावला आले. तेव्हा साहजिकच सोनालीला पाहायला माझ्याकडे आले. सोनालीला गच्चीवर बांधून ठेवलं होतं. मी तिची साखळी माझ्याकडे धरली आणि त्या मंडळींना सोनालीचं कौतुक सांगत होतो. माझ्यापासून चार पाच फुटांवर ती मंडळी उभी होती. शिल्पा आपल्या वडिलांच्या कडेवर होती. एकाएकी सोनालीला साखळीला हिसका दिला आणि एकदम शिल्पावर धडप घातली. मी ताबडतोब सावधगिरीने सोनालीला मागे खेचलं, पण तोपर्यंत सोनालीने आपल्या पंजाने त्या मुलीच्या डोक्याला कपाळापासून मानेपर्यंत लांब लचक जखम केली होती. जखमेतून भळभळ भळभळ रक्त वाहत होतं. डोक्याची जखम नेहमीच अशी वाहते, कारण तिथलं रक्त साकळत नाही. ताबडतोब मी तिला खाली दवाखान्यात नेलं. आमचा सुभाष सर्जन आहे, त्याने जखमेला टाके घातले. मुलीला आम्ही एक दिवस ठेवून घेतलं होतं.
मी घाबरलो होतो तो वेगळ्या कारणासाठी. जखमी झालेली शिल्पा जशी माझ्या मित्राची नात होती तशी ती महाराष्ट्राचे त्या काळचे मुख्यमंत्री श्रीयुत शंकरराव चव्हाण यांचीही नातच, मुलीची मुलगी होती. आपल्या नातीला अशी जखम व्हावी हे मुख्यमंत्र्यांना आवडलं नाही तर ते मला नोटीस देतील, सोनालीला कुठेतरी पाठवून द्या असं सांगतील. ह्या शंकेने पुढचा एक महिना मी अत्यंत बेचैनीत काढला. पण सुदैवाने मुख्यमंत्री इतक्या कोत्या मनाचे नव्हते. त्यांनी मला कधी एका शब्दाने त्याबद्दल जाब विचारला नाही की सोनालीला बंदोबस्तात ठेवा असं सुचवलं नाही. सोनालीला लहान मुलं आवडली नाहीत तरी मोठ्यांशी खेळायला नेहमीच आवडे. एकदा मुंबईचे प्रख्यात प्लास्टिक सर्जन डॉक्टर मेहेंदळे माझ्याकडे चाळीसगावला आले होते. सोनालीचं कौतुक करायला त्यांना छान वाटत होतं. सोनाली ही त्यांच्याशी मोकळं खेळत होती. खेळता खेळताच तिनं चटकन डॉक्टरांचा पाय तोंडात पकडला. सोनालीचा तिचा तो खेळ होता, पण तिचे दात डॉक्टरांना लागलेच. त्यांनी चटकन तिच्या तोंडातून सोडवण्यासाठी म्हणून पाय मागे घेतला आणि त्यांच्या पायाला जखम झाली. ती मधून रक्त यायला लागलं. मी त्यांच्या पायाला पट्टी बांधली तेव्हा डॉक्टर हसून म्हणाले, डॉक्टर, सोनालीनं केलेली ही जखम मी आता लोकांना दाखवत फिरेन. सांगेन, ही बघा सिंहिणीनं मला केवढी जखम केली आहे ती. ह्याच डॉक्टर मेहेंदळेंना बरोबर घेऊन मी एकदा बोरिवलीच्या माझ्या राजला भेटायला गेलो होतो. त्यांच्या समोरच राजनं माझ्या हातातून अन्न खाल्लं होतं. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या जानेवारी महिन्यात चाळीसगाव इथं संघटना काँग्रेसचं अखिल भारतीय अधिवेशन होतं. चाळीसगावचे प्रमुख पुढारी श्रीयुत सोनूसिंग पाटील यांना विनंती करून प्रमुख नेत्यांना आमच्या घरी चहापानाला बोलावलं. त्यावेळी संघटना काँग्रेसचे अध्यक्ष अशोक मेहता, निजलिंगप्पा, चंद्रभान गुप्ता, शांतीभूषण, सुशीला नायर, प्रभाकर गुप्ते आणि सौ गुप्ते, सौ राजदा आणि पक्षाचे सेक्रेटरी मनुभाई पटेल इत्यादी मंडळी उपस्थित होती. साहजिकच सोनालीचा विषय निघाला. सोनालीच्या सुरस कथा ऐकता ऐकता मंडळी भारावून गेली. सी बी गुप्ता म्हणाले, डॉक्टर जी, सोनाली के साथ हमारा फोटो खींचना है. लगेच फोटोग्राफरला बोलावलं. सगळ्यांचे सोनाली समवेत फोटो काढले. सगळ्या हिंदुस्थानात सिंह घरी पाळणारे आणि त्याच्यावर मुलासारखे प्रेम करणारे डॉक्टर तुम्ही एकटेच असाल, असा चंद्रभान गुप्ताजींनी अभिप्राय दिला. दीड वर्षांच्या कालावधीतल्या या साऱ्या आठवणी एखाद्या चलचित्रपटासारख्या माझ्या डोळ्यापुढून सरकत होत्या. गाडी पुढे जात होती. मन अजून मागे मागे जात होतं.
मनात बोच होती की जिला मी जीव लावला आणि जिनं मला लळा लावला अशा सोनालीला मी दूर पुण्याला नेऊन सोडणार होतो. तिचा संबंध तोडणार होतो. आता जुन्या फोटोंवर आणि आठवणींवरच मला जगावं लागणार होतं. माझे डोळे सारखे पाणावत होते. त्याही स्थितीत मी सोनालीकडे पाहिलं. सोनाली बाहेर पाहत होती. बाहेर पाटी होती औरंगाबाद. एका हॉटेलपाशी मी कचकन ब्रेक दाबले. गाडी थांबली. विचारांची साखळीही तुटली. इथं आम्ही थोडा वेळ आता थांबणार होतो. हॉटेलात आमचा नाश्ता झाला. सोनाली पाणी प्याली. हॉटेलचे मालक श्रीयुत प्रिंटर मला म्हणाले, डॉक्टर, तुम्ही सोनालीला जे मांस देता ते शिजवून देता की कच्चं? तिला कच्चं मांस देतो. त्याचबरोबर रॉ लिव्हर, हार्ट आणि ब्रेन आलटून पालटून देतो. पण काय हो, कच्चं मांस खाल्ल्यानं ते तुमच्यावर उलटणार नाही का? ती जंगली बनेल ना? आपली शंका बरोबर आहे. अनेक जणांनी तिला शिजवून मांस देत जा असं सांगितलं. पण मांस शिजवून दिलं तर त्यातील व्हिटॅमिन्स, खनिज द्रव्य नाश पावतात आणि मग जनावरांना निरनिराळे रोग होण्याची शक्यता असते. जनावर जास्त बंडखोर बनतं. पण मी असं ऐकलंय की नुसत्या व्हेजिटेरियन आहारावरही जनावर राहू शकतं. याबाबत आपलं काय म्हणणं आहे डॉक्टर? राहू शकतं हे खरं, पण ज्याचं जे नैसर्गिक खाणं ते त्याला दिलं पाहिजे. आणखी एक शंका आहे डॉक्टर. समजा तुम्हाला एखादी जखम झाली तर सोनाली ते रक्तच नुसतं चाटील का एखाद्या वेळेस तुमचा पायही खाऊन टाकील? अहो, सोनाली नुसतं रक्तच चाटेल हे मी अनुभवाने सांगू शकतो. सिम्बाच्या बाबतीत सुद्धा बेरग्रीनने हाच अनुभव सांगितलाय. धन्यवाद.